धानोरा शिक्रा तालुका नांदगाव खंडेश्वर येथील नागरिकांच्या सहनशीलतेचा बांध अखेर फुटला. मागील आठ दिवसापासून धानोरा शिक्रा येथील सार्वजनिक पाणी पुरवठा नळ योजनेची मोटर बंद असल्यामुळे गावात पाणी पुरवठा बंद आहे. गावात एकही पाणी पिण्यायोग्य असलेले हँड पंप नाही. नाईलाजाने गावातील नागरिकांना दूषित पाणी प्यावे लागत आहे. दूषित पाणी पिल्यामुळे गावातील नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होऊन जीवितहानी होऊ शकते. सरपंचांना याबाबत विचारणा केली असता सरपंच देतात ओढवा ओढवीचे उत्तरे असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. ग्रामपंचायतचे वेळोवेळी घर टॅक्स व पाणीपट्टी कर भरत असलेल्या ग्रामस्थांनी जाब विचारण्यासाठी गटविकास अधिकाऱ्यांचा घेराव घालत गावातील समस्येचा पाळा गटविकास अधिकाऱ्यांसमोर वाचला व ग्राम विकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तेव्हा ग्रामस्थांच्या मागणीनुसार गटविकास अधिकारी तात्काळ धानोरा शिक्रा येथील गावी जाऊन पाण्याची व गावातील समस्यांची पाहणी केली. त्यावेळेस धानोरा शिक्रा येथील महिलांनी गट विकास अधिकाऱ्यांना दिले दूषित पाणी प्यायला. धानोरा शिक्रा येथील नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका असा निर्वाणीचा इशारा धानोरा शिक्रा येथील नागरिक समाज सेवक गणेश भाऊ राजूरकर यांनी दिला. गटविकास अधिकाऱ्यांना घेराव घालण्यासाठी व निवेदन देण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य भावेश कातखेडे, भारत कांबळे, गणेश राजूरकर, निरंजन भुईबांडे, अशोक राजूरकर, हमराज नवरंगे, शेखर ठाकरे, नरेश कातखेडे, अमोल पडोळे, संजय मेश्राम, दिनेश ठाकरे, राहुल पडोळे, किशोर गरड, अतुल शिखरे, राजू मेश्राम, रामपाल बद्रे, विकास शिंदे, सुखदेव शेंडे, रुपेश थुल, रवींद्र नवरंगे, फुलचंद मारबदे, रोशन मारबदे, किशोर मेश्राम, प्रतीक भुईबांडे, सौरव कातखेडे, गौरव राजूरकर, दीप कातखेडे, परेश मेश्राम, विकास शेंडे, प्रकाश खमरे, पंकज भुईबांडे, मयूर राजूरकर, संजोग शेंडे, राज ठाकरे, प्रतीक ठाकरे, आशिष कांबळे, विनोद मुन, साहेबराव देवपारे, मारोतराव बागडे, सुरेंद्र ढवळे, दिलीप भाऊ मेश्राम, हिम्मत मालगाव, लक्ष्मणराव मारबदे, सिद्धार्थ थुल, दशरथ मारबदे, दादारावजी पाटील, आकाश कांबळे, शीतल शेंडे, चंदाताई नवरंगे, ज्योती कातखेडे, अर्चनाताई नवरंगे, मंदाबाई शेंडे, मालुबाई जुनघरे, आशाबाई जगताप, इंदुबाई पाटील, सीमाताई राजूरकर, शिकाबाई थुल, सुनंदाबाई कांबळे, मीराबाई शेंडे व इतर गावातील प्रतिष्ठित मंडळी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एम के डिजिटल न्यूज महाराष्ट्र करिता मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच एम के डिजिटल न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
करायला ठेवलं आहे का ग्रामपंचायत?
हा?
घरकुल वसूल करून
आमच्यापासून वसुल्या करून घेऊन राहिले. पाणी
पाणी प्यायला पाणी नाही आम्हाला. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की तुम्ही दहा दिवस पाणी नका देऊ. हा? बिगर पाण्याचं राम- तुमचा अधिकारी का करत नाही सूचना हे तुम्हाला समजायला पाहिजे. आम्ही सांगितल्यापेक्षा तुम्ही त्या ग्रामसेवकला फोन लावून का नाही बोललं? आठ दिवसापासून लाईट कट झाली का म्हणून?
हे हे तुमच्या
तुम्ही पाहिलं का नाही उपस्थित
मला
हे तुम्ही पाहिलं का?
का लावत नाही तुम्ही फोन त्याला?
चौकशी करायला पाहिजे होती ना.
ऍडमिट झालाय काय? लावा फोन त्याला. गुरुवारी लाईट कट झाली ना ग्रामपंचायत इथे कळवलं का नाही म्हणा तुम्हाला आम्हाला?
एवढं जास्त बोलायचं काम नाही. आता पाच मिनिटं आधी तुम्ही यायच्या आधी शेखला फोन लावला, फोन घ्या.
काय म्हणते शेख साहेब सांगा आता.
बेडवर ऍडमिट आहे, तुम्ही म्हणता ऍडमिट नाही.
चला कोणा आज चला कोण्या दवाखान्यात चला आता चला कोण्या दवाखान्यात चला चला हा चला दवाखान्यात चला कोण्या दवाखान्यात हा चला दवाखान्यात कोण्या
आणि आम्ही तुम्हाला सांगतो लाईट कट, पाणी किती झाले दाखवा त्याचे.
चला म्हणा दवाखान्यात कोण्या दवाखान्यात.
हे रेकॉर्ड केलं हे तपासलं नाही ना का नाला सफा केल्या,
चारच आहे ना सर, लाईन कटली ते माहित नव्हतं का चार ग्रामपंचायतची?
चार गावातली ह्याच गावातली लाईन कोण का? चार गावातली कोण तिथं दहा दहा लाख रुपये बिल आहे. धमकचं दहा साडे अकरा बारा साडेबारा लाख रुपये बिल आहे. तिची लाईन कट नाही, तिची साठ हजार लाईन कट आहे. कोण आहे बाबा?
नाही होत असेल तर तुमच्या पंचायत समितीतून तर नेऊन द्या म्हणा.
सर्व सकाळी यायची एका फोनाला फोना पहिले आपण निघाला.
नाही होत असेल तर नेऊन द्या. चला.
एक घोट पिऊन पाहा.
एक गिलास आणि हे आम्हाला काही नाही होत साहेब, आम्ही रोग जंतू साहेबाला गिलास
कोण बा?
तुमची हे समस्या मिटून जाईल. मी एक महिन्याच्या आत सगळ्या मार्गी लावतो ते.
तुम्ही साहेब काही त्याच्यावर दबाव नाही टाकू राहिले. चपराशी
मला सांगा, ग्रामपंचायतच्या चाब्या कोणापाशी आहे?
विस्तार अधिकारी सांगते चाबी इथंच असते.
नाही म्हणे तो.
थोडासा काही.